देसाई साहेब, ब्लॅक पॅन्थर पक्ष ही एक चळवळ आहे आणि रस्त्यावर चळवळ करणारी संघटना म्हणून ब्लॅक पॅन्थर पक्षाकडे पाहिलं जातं. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपल्या बऱ्याचशा शाखा आहेत, महाराष्ट्रामध्ये आहेत, अनेक कार्यकर्ते अनेक ठिकाणी विखुरलेले आहेत. अनेक आंदोलनं आपण केली आणि ती यशस्वीरित्या पार पाडलेली आहेत. मला या ठिकाणी आपल्याला विचारावं असं वाटतं की विस्कळीत आंबेडकरी चळवळीचं ऐक्य तर कधी झालेलंच नाही, होत नाही. याचा फायदा इतर पक्ष घेत असतात प्रस्थापित. मग ही विस्कळीत आंबेडकरी चळवळ संघटित करून आजची जी तरुण युवा पिढी आहे त्यांना हाताशी धरून उद्याच्या आगामी निवडणुकीसाठी आपल्याला काही ठोस पावलं उचलता येतील का, किंवा जनतेमध्ये एक वेगळ्या पद्धतीची जनजागृती करून आपल्या पक्षाचं अस्तित्व हे जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण नेमकं काय करू शकाल, याबद्दल आपल्याला काय सांगता येईल?
मुळात बाबासाहेबांनी सांगितलं होतं की काँग्रेस हे जळतं घर आहे, त्याचं चार आण्याचं देखील सभासद होऊ नका. याचबरोबर बाबासाहेबांनी सांगितलं होतं, जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज कधीही इतिहास घडवू शकत नाही. याचबरोबर बाबासाहेबांनी पुढं असं सांगितलं होतं, जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहा की तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे. अनेकांनी बाबासाहेबांना मानतात, पण बाबासाहेबांचे विचार जपण्याचं काही जणांच्याकडनं दुर्लक्ष होत आहे. म्हणून त्यावेळेला बाबासाहेबांनी म्हटलं होतं की मुझे पढ़े लिखे लोगों ने धोका दिया, परंतु बाबासाहेबांच्यावर नितांत प्रेम करणारा आंबेडकरी समाज आहे, बाबासाहेबांच्या विचारावर प्रेम करतोय, परंतु निवडणुकीच्या कालावधीमध्ये आंबेडकरी चळवळीपासून तोच समाज दूर जातोय आणि त्याचीच फळं त्यामुळं प्रचंड नुकसान बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचं होत आहे. म्हणून वामनदादा कर्डक यांनी म्हटलं होतं की भीमा तुझ्या मतांचे जर पाच लोक असते, तलवारीचे तयांच्या न्यारेचं टोक असते, वाणीत भीमा आहे करणीत भीम असता, वर्तन तुझ्या पिलांचे सारेच चोख असते. आपण प्रामाणिकपणानं बाबासाहेबांची चळवळ राजकीयदृष्ट्या बघत नाही, बाबासाहेबांना सामाजिकदृष्ट्या विचार करतोय. काही जणांनी बाबासाहेबांना देव समर्थन केलं आहे. बाबासाहेबांना 14 एप्रिलला जयंती फार मोठ्या प्रमाणात केली जाते, परंतु बाबासाहेबांनी जो मताचा अधिकार दिला तो मताचा अधिकार ज्या वेळेला आपण मतदान द्यायला जातो त्याचवेळी बाबासाहेबांना विसरलं जातं. ही शोकांतिका आहे. काही जण कारणं देताना सांगतात की आमचे नेते एकत्र येत नाहीत. ठीक आहे, नेत्यांनी गाय मारली, आपण गाईचं वासरू मारता कामा नये ही भूमिका घेऊन आंबेडकरी समाजाने आणि आंबेडकरी समाजातील जागरूक युवकांनी आंबेडकरी चळवळीकडे पुन्हा फिरलं पाहिजेत आणि तरच हा समाज येणाऱ्या पिढीसाठी मग राजकीय आरक्षण असेल किंवा अनेक गोष्टीचे ज्या फायदे आहेत, सोयी सवलती आहेत त्या टिकून राहतील. अन्यथा समाज जर विकारला आणि समाजाचं अस्तित्व आणि चळवळीचं अस्तित्व नष्ट झालं तर एक काळ पुन्हा आता बघा, परवाच त्यांनी काही लोकांनी, युवकांनी असं पत्र काढलं की काळाराम मंदिराच्या परिसरामध्ये जर कोणी जर तिथं वावरताना दिसलं तर आम्ही पुन्हा एकदा त्यांच्या गुलामगिरीचे दिवस आणू, म्हणजे गळ्यात गाडगण पाठीचं झाडू आणि या पद्धतीचे गुलामगिरी पुन्हा आणू, अशा पद्धतीचं अत्यंत वादग्रस्त वक्तव्य केलं. त्याच्यावर देवेंद्र फडणवीस यांनी एवढंच सांगितलं, त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली नाही. फडणवीस साहेबांनी सांगितलं की पुन्हा अशा पद्धतीचे वक्तव्य करता येत नाहीत. अहो, देशात कायदा आहे. देशात कायदा राबवत असताना त्याच्या पाठीमागचा ब्रेन कोण, त्या पाठीमागं त्यांनी असं का म्हटलं? आंबेडकरी समाज संविधान मानतोय, लोकशाही मानतोय आणि आत्ता हा समाज दंगल करायचं नाही, कुठल्याही जाती भूमिका वाढवायच्या नाहीत, जाती संघर्ष निर्माण होईल असं वक्तव्य करायचं नाही म्हणून गप्प आहे. आणि याचाच फायदा काही जातीवादी डोकं वर काढत आहेत, कारण समाजात शांत बसलेल्याचा गैरफायदा हा जो वर्ग आहे जो नेहमी वादग्रस्त वक्तव्य करून समाजामध्ये दुफळी माजायचं काम करतोय आणि तो समाज करतोय, त्याचं कारण असं आहे. म्हणून प्लेटोने म्हटलं होतं की समाजातली चांगली लोकं गप्प बसल्यामुळं वाईट लोकांचं फावतं आहे. म्हणून चांगली लोकं पुढं आली पाहिजे, ती राजकारणात आली पाहिजेत, तर सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, सांस्कृतिकदृष्ट्या सगळीकडं न्याय मिळतो आहे आणि समाजाचा आणि संविधानाचा वापर आणि संविधान आणि लोकशाही देखील टिकू शकते.